नाही. ऐकाल तर तुमचा फायदा आहे. आम्ही आमच्यासाठी कथा करून राहिलो काय? नाही. बरं तुम्ही ऐकता आणि करत काहीच नाही, नुसतं इकडून ऐकता आणि इकडून सोडून देता. काहीतरी जीवनात उतरवा. या भगवंताचं कार्य आहे, काहीतरी त्या लीलांचं श्रवण करा आणि नुसतं श्रवण नका करू तर त्याचं आचरण करा. आचार विचार ह्या दोन्ही गोष्ट आणि तिसरा उच्चार, त्या तिन्ही गोष्टी माणसाच्या चांगल्या पाहिजेत. आचार, विचार आणि उच्चार तिन्ही गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये चांगल्या पाहिजेत, तरच तो विद्वान बनू शकतो, चांगला माणूस बनू शकतो. एखाद्याचा उच्चारण भल खूप चांगला आहे, खूप छान बोलतो तो, परंतु आचार माणसाचा निव्वळ काळच भरलेला आहे मनामध्ये, कोणाच बद्दल चांगला विचार करत नाही. अशी कंडिशन येऊ देऊ नका बरं. आचार, विचार आणि उच्चार तिन्ही गोष्टी चांगल्या ठेवा. मग एक वेळ काय केलं, राजा परीक्षितीनं जरासंधाचं मुकुट आणलेलं होतं भीमानं, ते मुकुट धारण केलं, सोन्याचं मुकुट, ते मुकुट धारण केलं आणि निघाले विचरण करण्याकरता, शिकार करण्याकरता.